कौटुंबिक संसाराप्रमाणे राजकीय संसारातही काही वेळा मतभेद होतात. घरातही एकमेकांचे काही विचार पटत नसले तरी संसार नेटका करण्यासाठी प्रयत्न असतात. त्याचप्रमाणे समन्वय साधून संघटना बळकट करूया, असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे समन्वयक अविनाश अभ्यंकर यांनी केलं. इचलकरंजीत झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक झाली. मनसेचे समन्वयक अभ्यंकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आपला पक्ष, पक्षाचे प्रमुख, पक्षाचं चिन्ह निश्चित आहे. मात्र अन्य राजकीय पक्ष फुटले तरी त्या पक्षातील नेते मनसेला तत्वज्ञान शिकवतायत. पण राज ठाकरे हे दूरदृष्टीचे नेते असून तेच खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जात आहेत, असं अभ्यंकर म्हणाले. पक्षानं दिलेली जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्यानं पार पाडावी, वेळ आल्यावर पक्ष आपल्याला संधी देईल असं सांगून अंतर्गत गटबाजी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा अभ्यंकर यांनी दिलाय. यावेळी पुंडलिकराव जाधव, जिल्हाध्यक्ष गजानन जाधव, प्रताप पाटील, मनोहर जोशी, रवी गोंदकर, दौलत पाटील, बीबी राजमाने यांच्यासह मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.